महाराष्ट्रात सुरू असलेल्या हिंदी सक्ती विरोधात रविवारी एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आलंय. आंदोलनादरम्यान राज्य शासनाच्या त्रिभाषा सूत्री कार्यक्रमांतर्गत हिंदी भाषा सक्ती संदर्भातील अध्यादेशाची होळी करून सरकारविरोधी घोषणा देत निषेध नोंदविण्यात आला. तसेच येत्या पाच जुलै रोजी होणाऱ्या मोर्चाला महाडकर नागरिकांनी सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले. ह्या आंदोलनाला पक्षातर्फे सहसंपर्क प्रमुख राऊळ, उपजिल्हा प्रमुख पद्माकर मोरे, विधानसभा संपर्क प्रमुख अमित मोरे, विधानसभा संघटक सुभाष मोरे, तालुका प्रमुख आशिष फळसकर, संपर्क प्रमुख रघुवीर देशमुख, तालुका महिला संघटिका वर्षा कालप, शहर प्रमुख मंगेश देवरुखकर, युवासेना जिल्हाधिकारी चेतन पोटफोडे, महाड शहर महिला संघटिका तृप्ती रत्नपारखी आदी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. यावेळी रघुवीर देशमुख आणि बाळ राऊळ यांनी माध्यमांशी संवाद साधला.
आंदोलन काय आहे आणि कशासाठी आहे याची संपूर्ण चर्चा महाराष्ट्रभर होत आहे. वातावरण पेटलेलं आहे, तापलेलं आहे. मुळामध्ये छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेची सक्ती करताय तुम्ही. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता, जरा सुद्धा शरम वाटत नाही तुम्हाला? अरे, छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी जेव्हा स्वराज्य स्थापन केलं, त्या स्वराज्य स्थापनेच्या वेळी महाराजांनी पाहिलं होतं की परकीयांची आक्रमण होत आहेत. डच, फ्रेंच, पोर्तुगीज यांचं साम्राज्य तिकडं होत आहे. हिंदी भाषिकांचा तिथं साम्राज्य निर्माण झालं होतं. अशा वेळेला फारसी भाषा ही शंभर टक्के राजभाषा म्हणून मान्यता पावली होती. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला सिंहासनावर बसले त्यावेळेला हनुमंतरावांच्या वतीने मराठी शब्दकोश तयार केला आणि खऱ्या खुऱ्या अर्थाने मराठीला अभिजात दर्जा जर दिला असेल तर कोणी छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला होता. आणि त्याची तुम्ही छत्रपतींचं नाव घेऊन आज पायमल्ली करताय. मराठी भाषेवरतीच अन्याय का? ज्या वेळेला या महाराष्ट्र राज्याची आणि संपूर्ण राज्याची निर्मिती झाली त्यावेळेला भाषावार प्रांत रचना झाली. एकतर मराठीवरती अन्याय केला, मराठी माणसांवरती अन्याय केला. कारवार, बेळगाव या प्रांत अजूनही कर्नाटकामध्ये आहेत. हा मुद्दा वेशीला टांगलेलाच आहे. परंतु आज तुम्ही हिंदी भाषा आणि कुणाचं लांगुल चालन करताय? महाराष्ट्रातल्या नेत्यांनो, कुणाचं तुम्ही न कुणाच्या सत्तेसाठी कुणाचे पाय चेपताय तुम्ही? आतापर्यंत पाचवीपासून हिंदी होतं, आता तुम्ही पहिलीपासून हिंदी करताय. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं एक आदर्श तुम्हाला सांगतो. ज्या वेळेला तुमची स्वराज्य असेल, संस्कृती असेल, त्या संस्कृतीवरती खरा आघात होत असेल तर तो परकीय भाषांचा.
आणि त्या परकीय भाषांचं आक्रमण तुमच्यावरती झालं की तुमची संस्कृती लोप पावते. तुम्हाला नेमकं काय साध्य करायचं आहे हा खरा सवाल आहे आणि म्हणून हे शिवसेनेचं आंदोलन आहे.
महाराष्ट्र शासनाने एक नवीन जी आर काढलं आहे, नवीन शासनाचं धोरण ठरवलेलं आहे की हिंदी भाषा ही पहिलीपासून करायची. खरं म्हणजे पाचवीनंतर हिंदी भाषा ही प्रत्येक राज्यामध्ये असते, मग फक्त महाराष्ट्रामध्येच पहिलीपासून हिंदी भाषा का, हा खऱ्या अर्थाने मराठी माणसांना पडलेला प्रश्न आहे. या प्रशासनाने, शासनाने केवळ हिंदी भाषिक लोकांच्या मतावर डोळा ठेवून मुंबईमधल्या हिंदी सक्ती करण्याचा हा छुपा मार्ग आहे. पहिलीतल्या मुलांना, पहिलीतली मुलं वीस लोकांचा कसा, वीस मुलांचा कसा काय ग्रुप करू शकतात? म्हणजे म्हणे वीस मुलांनी कोणती भाषा मागितली की मग आम्ही नवीन शिक्षक देऊ. याचा अर्थ असा की हिंदी जनरली लोक हिंदी करतील आणि मग हिंदी पहिलीपासून सक्ती होईल. महाराष्ट्रामध्ये फक्त हिंदीची सक्ती का? इतर राज्यामध्ये कोणत्याही पहिलीपासून हिंदीची सक्ती नाही, मग महाराष्ट्रात का? हा आमचा खरा प्रश्न आहे. त्यामुळे मराठी पण घालून केवळ हिंदी ही असते असते सक्तीची करायची पहिलीपासून, हा एक छुपा डाव महाराष्ट्र शासनाचा आहे आणि तो हाणून पाडण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर ठाकरे ब्रँड रस्त्यावर उतरलेला आहे. आणि निश्चितपणे आता.